झाले. सोडा टाकला, ओवा टाकलाय, मिरची मस्त तिखट झाली. कांदा टाकलाय. ते गोल टाकायच्या ना तसे करू आपण हे. आता कांदा कापिते, मग भजे करू. त्या कापिते, कापू का? भज्याला मिरच्या कापायच्या. आता मिरच्या झाल्या कापून, आता कोथमीर कापिते. पाऊस झाला चांगला, गरम भजे काढितो. कोथमिरीचे, कांद्याचे. बेसा कोथमीर टाकू. बेसन पीठ घेतलंय, टाकीते, कांदा टाकीते, कोथमीर टाकीते. मिरची टाकू का?
मला नाही झोपायचं पण बनायला.
कोथमीर टाकू, टाकीते. एवढा टाकायचं.
वरण भात केला म्हणलं पोरांना पोरांना.
मीठ टाकीते,
हा.
तिखट टाकीते. आता
हा.
पोरं झोपले रे, पटकन करा.
आता आता हळद टाकली. आता सोडा, आता चिमूटभर सोडा टाकलाय. आता पाणी टाकीते, पीठ मळून घेते. मळू का?
तिकडे
पीठ मळीते, भजे काढायचे. आता थोडं थोडं पाणी टाकीते. पीठ झालं पीठ मळून. आता आता भजे काढायचे.
बाहुलाला आलं एवढ्या जिऱ्याचा जिऱ्याचा जेवणार, एवढ्या जिऱ्याचा जेवणार. बाई बाबुनाला भोकऱ्या मारता ग, गैऱ्यांना माझ्या ग गैऱ्यांना दारू बाजा. अगं काढे अगं दारू बा. आता तळले भजे तर का काढितो,
हा काय ना
आता काढू का? आता भजे काढितो.
पैसे काढत होतो,
आता भजे काढले काढले, मिरचे झाले, सोडा टाकला, ओवा टाकलाय, मिरची मस्त तिखट झाली, कांदा टाकलाय.